sharadpawar यांचा प्रचार दौऱ्यांचा झुंजावाब चालू आहे महाराष्ट्रभर. म्हातारा जिकडे जाते तिकडे चांगभलं होतंय व त्यांचे उमेदवार विजयाच्या उंबरठ्यावर जाऊन पोहोचत आहेत. पण तुतारीच्या उमेदवारांना प्रमुख अडथळा विजयामध्ये काय आहे, तर ते आहे ट्रम्पेट हे चिन्ह, जे चिन्ह तुतारी सारखंच साम्य दिसतं. परवाच अजित दादा साताऱ्यामध्ये म्हटले की आमचे उदयन महाराज हे ट्रम्पेट जे तुतारी सारखंच दिसतं त्या चिन्हामुळे निवडून आले व महाराज वाचले आणि ते आज साताऱ्याचे खासदार आहेत. लोकसभा निवडणुकीनंतर राष्ट्रवादीने याची तक्रार निवडणूक आयोगाकडे केली होती. सर्वात प्रथम महाराष्ट्राच्या निवडणूक आयोगाने त्यांच्या तक्रारीची दाखल घेतली होते व ट्रम्पेट हे चिन्हच रद्द केलं होतं. परंतु यानंतर केंद्रीय निवडणूक आयोग जे भाजप मॅनेज करतं त्यांनी हे चिन्ह रद्द न करता फक्त चिन्हाचं पूर्वीचं नाव जे तुतारी होतं ते रद्द केलं व याचं नामांकन आता ट्रम्पेट असं असेल असा निर्णय घेतल्याशिवाय हे चिन्ह आता अपक्षांना दिलं जात आहे. ट्रम्पेट या नावाने हे चिन्ह एकदम स्पष्टपणे बॅलेट बॉक्सवर दिसतं. दुसरीकडे तुतारी फुकणारा जो माणूस राष्ट्रवादी गटाचं चिन्ह आहे ते चिन्ह काहीसं पुसट पुसट दिसतं. त्यामुळे मतदारांचा एक चांगला संभ्रम निर्माण होतो ग्रामीण भागात व ग्रामीण भागातील मतदार हे तुतारी फुकणाऱ्या माणसाच्या ऐवजी ट्रम्पेटला मतदान करतात. विशेष म्हणजे निवडणूक आयोगाने यंदा अपक्ष उमेदवार ज्यांच्याकडे ट्रम्पेट चिन्ह आहेत त्यांची नावं उमेदवारी यादीमध्ये बॅलेट बॉक्सवर पहिल्या सात नावांमध्ये आहे. त्यामुळे त्याचा फटका राष्ट्रवादी sharadpawar गटाच्या उमेदवारांना खूप जास्त प्रमाणात बसू शकतो. अनेक ठिकाणी राष्ट्रवादी sharadpawar गटाचे उमेदवार हे पुढे तुल्यबळ उमेदवारांचा सामना करत आहेत आणि तिथं अटीतटीची लढत आहे. अशा ठिकाणी त्यांना फटका बसू शकतो. त्यामुळे असं बोललं जात आहे की निवडणूक आयोग भाजपच्या सांगण्यावरनं हा रडीचा डाव खेळत आहे व ट्रम्पेट अपक्ष उमेदवार जे आहेत त्यांना जाणून बुजून बॅलेट बॉक्सवर वरच्या उमेदवारांच्या यादीमध्ये टाकलं आहे, जेणेकरून एक संभ्रम निर्माण होईल. तर काय वाटत आहे आपल्याला, निवडणूक आयोग भाजप यांच्या मार्फत हा रडीचा डाव खेळत आहे का?